नमस्कार, भाषा विजडम चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण महात्मा ज्योतिबा फुले या विषयावर मराठीमध्ये दहा वाक्ये लिहिणार आहोत. महात्मा ज्योतिबा फुले यांचे पूर्ण नाव ज्योतिराव गोविंदराव फुले. ज्योतिबा महोदयांच्या वडिलांचे नाव गोविंदराव आणि आईचे नाव चिमणाबाई. ज्योतिबा महोदयांच्या पत्नीचे नाव सावित्रीबाई. ज्योतिबा महोदय महाराष्ट्रातील एक प्रसिद्ध सामाजिक कार्यकर्ते, समाजसुधारक आणि लेखक होते. महात्मा ज्योतिबा फुले आणि त्यांच्या पत्नी सावित्रीबाई हे दोघे भारतातील स्त्री शिक्षणाचे प्रणेते आहेत. ज्योतिबा महोदयांनी अठराशे अठ्ठेचाळीसमध्ये पुण्यात तात्यासाहेब भिडे यांच्या भिडेवाडा येथे मुलींसाठी पहिली शाळा सुरू केली. महात्मा ज्योतिबा फुले यांनी सत्यशोधक समाजाची स्थापना केली. ज्योतिबा महोदयांना मराठी, इंग्रजी, कन्नड, तमिळ, गुजराती अशा अनेक भाषा येत होत्या. समाजसुधारक विठ्ठलराव कृष्णाजी वांदेकर महोदयांनी मुंबईतील सभेत ज्योतिबा महोदयांना महात्मा ही पदवी प्रदान केली होती. महात्मा ज्योतिबा फुले संपूर्ण जगात वंदनीय आहेत. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल अशी मी आशा करते. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. धन्यवाद.